वर्षभर मेहनत करून शेतपिकाला स्वतःच्या पोरासारखं जपायचं, पण सरकारची अनास्था आणि महावितरणचा सावळा गोंधळ यामुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकांना आग लागण्याचे प्रकार वारंवार राज्यभरात घडत राहत आहेत. आता पाडूळी शिवारात शेतकरी प्रतापराव उढाण ते राहणार कंडारी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथील शेतकरी उढाण यांच्या शेतात विजेच्या तारांचं घर्षण होऊन तीन एकर ऊस पेटला. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात या आगीत नुकसान झालं असून त्यांनी भरपाईची मागणी केली आहे.
माझं नाव जालिंदर पंडित चांदर. मी घरी असताना लाईट टाकली, आज टाकण्यात आली. पावसाळ्यात लाईट नव्हती, गोळे पडल्यामुळं ऊस शेतला आणि अं, सगळे मित्र कंपनी पाडोळीचे, आम्ही कंडरीचे, पाडोळीचे पण जवळ आले. इजवण्याचा प्रयत्न केला, एक दोघांना हाळ लागली, नाही इजवता आला. आमच्या ऊसाची भरपाई करून देणे आणि लाईट व्यवस्थित करणे.
यापूर्वी जवळपास दोनशे एकर क्षेत्रावरील ऊस पिकाचं नुकसान या शॉर्ट सर्किटच्या आगीत झाल्याचं शेतकरी सांगतायत. शेतात रोवलेल्या विजेच्या खांबांची उंची नऊ ऐवजी केवळ आठ फूट आहे, तर बहुतांश ठिकाणी विजेची खांब वाकलेली आहेत आणि त्यामुळेच तारा शेतात शेतपिकांवरती लोंबकळत असून शॉर्ट सर्किट होण्याचं प्रमाण अधिक आहे. महावितरणनं खांबाची उंची वाढवावी तसंच राज्य सरकारनं शेतकऱ्यांना तत्काळ भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत.
आमची मागणी आहे, लाईटवाल्यांनी पोल नीट करा, आमची भरपाई करून द्या ऊसाची.
ऊस पिकाला लागलेली आग विझवण्यासाठी आजूबाजूचे शेतकरी धावून आले, परंतु या आगीचा भडका एवढा मोठा होता की त्यामध्ये शिरणं आणि आग विझवणं शक्य झालं नाही.
आमच्या शेताजवळचे प्रताप उढाण यांचा शेतातला ऊस पेटला. आज फार दिवसापासून लाईट थ्री फेस ही महावितरणाने टाकलेली नव्हती, पण आज त्यांनी लाईट टाकली. टाकल्यामुळे ह्या भागा शेतकऱ्याचा जवळपास दोन एकर ऊस जळालेला आहे. महावितरणाला बार बार आम्ही सांगून बी पोल सरळ करा, तारीच ओढून घ्या, याच्यावर त्यांनी कधीही काहीही केलेले नाही. ते कधीही म्हणायचे की तुम्ही स्वतःहून तुमच्याच तारी नीट करा, हे करा. त्याला फोन केला, हे केला, तरी पण महावितरणाच्या हलगजरीपणामुळं हा ऊस हा जळालेला आहे.
शॉर्ट सर्किटमुळे राज्यभरात शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. विशेषतः ऊसासारखं पीक ज्यामध्ये पाचट असतं तिथे एक ठिणगी पडली तरी आगीचा भडका उडतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीचं, कष्टाचं एका झटक्यात राखेत रूपांतर होतं.
कोणाचं लेकरू जळलं, काय झालं काय?
यावरती प्रशासनानं, सरकारनं आणि महावितरणनं लक्ष देऊन शेतकऱ्यांची या समस्येपासून सुटका करावी अशी मागणी एकूणच राज्यभरातील शेतकरी करतायत.